Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli, Shreeswamiraj Mauli.
मूळचे कोकणागिरीचे रत्नागिरीतले असले तरी ते मुंबईतच कित्येक वर्षापासून राहत. स्वामीसुत महाराजांना ते अगदी सद्गुरूप्रमाणे मानत. स्वामीसुत महाराजांच्या मठात तर महाराजांच्या बरोबरीने त्यांच्या सेवेला असत. त्यांना काय पाहिजे नको ते बघत. गुरुदेव स्वामीसुत महाराज अगदी पूजेला उभे राहिले की त्यांना प्रत्येक वस्तू ते हातात देत. एकदा स्वामीसुत महाराजांनी त्यांना आपल्याबरोबर अक्कलकोटला महाराजांच्या दर्शनाला सुद्धा नेलेलं. तिथपासून swami samarth महाराजांचे ते निस्सीम भक्त झाले. swami samarth महाराजांना ते आपला परब्रह्म परमेश्वर मानत. आज अशाच एका स्वामीसुत कृपांकित श्री स्वामी भक्तांबद्दल आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं आज सुद्धा खूप खूप स्वागत करतो. भक्तगण, अगदी काही दिवसांवरती 20 ऑगस्टला गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांची 150वी पुण्यतिथी आहे. म्हणून आपण शक्यतो स्वामी सुतांच्या सानिध्यातले स्वामी भक्त किंवा स्वामी सेवेकरी, पण ते फारसे प्रकाशात आलेले नाही आहेत. त्यांच्याबद्दल अगदीच कमी स्वामी भक्त जाणतायत. अशा लोकांबद्दल आपण बोलणार आहोत. मूळचे कोकणातले, पण आपल्या उदरनिर्वाहासाठी मुंबईला कित्येक वर्षापासून मुंबईला राहणारे कृष्णराव अनंतराव सरदेसाई यांना लोक भाऊराव देसाई म्हणत. गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज यांनी जसा आपला कामाठीपुरातला मठ कांदेवाडीमध्ये स्थलांतरित केला, इथे स्वामीसुत महाराजांना व्यवस्थित जागा मिळाली. त्यामुळे swami samarth महाराजांची उपासना ती मोठ्या जोमाने होऊ लागली. आणि त्यावेळेला जी काय भक्त मंडळी स्वामी सुतांकडे आली त्यातलंच एक महत्वाचं नाव म्हणजे हे भाऊराव सरदेशमुख. भाऊराव सरदेशमुख हे गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांच्या अगदी जवळ असायचे. त्यांच्याबरोबर भजन करायचे. कधी स्वामीसुत महाराज गाऊ लागले किंवा कीर्तन करू लागले की मुख्य वादक हेच असायचे. कधी तबला तर कधी मृदुंग. अगदीच काही नसेल तर हातामध्ये टाळ घेऊन का असो, पण ते गुरुदेवांना साथ द्यायचे. गुरुदेव श्री स्वामी सुतांचं सुद्धा त्यांच्यावरती खूप प्रेम होतं. त्यामुळे भाऊरावांचं रोज इथे येणं असायचं. नोकरीवरनं सुटले का घरी पोहोचण्याच्या अगोदर ते स्वामी सुतांच्या दर्शनाला यायचे, स्वामी सुतांची विचारपूस करायचे, स्वामी सुतांना काय पाहिजे नको तिथे बघायचे. आणि महाराज कधी जर कीर्तन करत असतील किंवा एखाद्या अभंगामध्ये महाराजांची अगदी दंग झालेले असतील तर मग भाऊरावांना सुद्धा आपलं घर आठवायचं नाही. ते स्वामीसुत महाराजांच्या सानिध्यातच राहायचे. असं म्हटलं जातं की गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांनी देह ठेवला तेव्हा भाऊराव त्यांच्या जवळ होते. या भाऊराव सरदेशमुखांचं पुढे काय झालं, त्यांचा वंश आज कुठे आहे याची फारशी तशी माहिती मिळाली नाही. पण काही ज्या नोंदीनुसार एवढं मात्र नक्की कळतं की भाऊसाहेब हे स्वामीसुत महाराजांचे अगदी जवळचे भक्त होते. स्वामीसुत महाराजांनी जसा देह ठेवला तसा स्वामी महाराजांनी त्यांचेच धाकटे बंधू, त्यांना दादाबुवा म्हणत, त्यांना स्वामीसुतांच्या जागी नेमलं. त्यांना सांगितलं, आता माझी मुंबापूरची गादी तू सांभाळायची. त्यामुळे स्वामीसुत महाराजांच्या पश्चात तिथे दादाबुवा आले. भाऊराव सरदेशमुख मात्र इथे ज्या ज्या वेळेला येत त्या त्या वेळेला स्वामीसुत महाराजांच्या स्मरणामध्ये पूर्णतः नतमस्तक होत आणि त्याला उफाळून येत असायचं. त्यामुळे हळूहळू त्यांनी इथे येणं जरा कमीच केलं. कारण ज्या ज्या वेळेला ते इथे यायचे त्या त्या वेळेला त्यांना एकच प्रश्न पडायचा की माझा गुरु, माझा सद्गुरू स्वामीसुत महाराज नाही आहे तिथे. तर त्यांचं त्यांना अपार दुःख व्हायचं. भक्तमंडळी, एकदा तर ते स्वामी सुतांच्या बरोबर अक्कलकोटला गेलेले, तेव्हा मनसोक्तपणे स्वामी सेवेमध्ये त्यांनी काही दिवस घालवले. त्यानंतर पुन्हा ते गुरुदेव स्वामीसुत महाराजांबरोबर मुंबईला आले. स्वामीसुत महाराजांनी देह ठेवला त्याला हे आणि बापसी काका हेच दोघं पुढाकारांनी सगळ्या गोष्टी त्यांनी बघितल्या. अगदी सर क्रॉफर्ड सारख्या म्युनिसिपल कमिशनरकडे जाऊन काही परवानग्या घेण्यापासून ते सर्व सर्व काही. कारण सर देशमुख हे रेल्वेमध्ये क्लर्क असल्यामुळे त्यांच्या काही प्रमाणामध्ये सगळ्या इंग्रज सरकारच्या काही लोकांशी ओळखी होत्या. पण स्वामीसुतांच्या पश्चात त्यांचं येणं मात्र जरा कमी झालेलं. कधी आलेच तर ते महाराजांकडे प्रार्थना करत, दादाबुवांना नमस्कार करत आणि तिथून निघून जात. दादाबुवांनी तसं बघायला गेलं तर कोणाला जवळ येऊन देत सुद्धा नसत. त्यांची सदोदित ब्रह्मानंद टाळी लागलेली असायचे, सदोदित ते विधेयी अवस्थेमध्ये असायचे. त्यामुळे त्यांच्या जवळ कोणाची जाण्याची हिंमत सुद्धा नसायची. चुकून मागून कधी कोण गेलं तर जवळचा जडजड पितळेचा तांब्या त्यांच्या डोक्यात ते आणायचे. त्यामुळे दादाबुवांना लांबूनच नमस्कार सगळे करायचे. त्यांच्या सेवेत जर कोण असेल तर त्यांची पुतणी स्वामीसुत महाराजांची मुलगी सीताबाई या एवढ्याच. त्यामुळे भाऊसाहेब ज्या ज्या वेळेला यायचे स्वामी महाराजांना नमस्कार करायचे, दादाबुवांना लांबूनच नमस्कार करायचे आणि तिथून निघून जायचे. भाऊसाहेबांच्या सौभाग्य होती, त्यांचं नाव होतं अन्नपूर्णाबाई. अन्नपूर्णाबाईंना क्षयरोग होता, टीबी, त्यामुळे ते अशक्तच राहत, त्यांना मूल अजिबात नव्हतं. आणि ही एक खंत त्यांना नेहमी सतावत राहत की आपल्याला मूल नाहीये आणि त्यात हे आपल्याला असा आणि त्यात हा लागलेला आपला रोग, या आयुष्यात तरी आपल्याला पुत्र सुख मिळेल की नाही या विवंचनेत त्या नेहमी राहत. भाऊसाहेबांना त्याचा वाईट वाटेल म्हणून भाईसाहेबांकडे त्यांनी कधी विषय तो काढला नाही, पण ही खंत मात्र त्यांना नेहमी सतावत असत. आणि अशातच भाऊसाहेबांच्या बरोबर एक दिवशी त्यांचं अक्कलकोटला जाणं झालं. ते दाम्पत्य जेव्हा अक्कलकोटला गेलं त्याला त्यांनी मनसोक्तपणे स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. पण जवळ सुंदराबाई सेवेकरी होत्या, त्या बाई कोणालाच जवळ येऊन देत नसत. कोणाला स्वामी महाराजांकडे जवळ यावं लागलंच तर आधी सुरुवातीला पहिली गोष्ट म्हणजे सुंदराबाईंची परवानगी लागायची. आणि बाई अशा परवानगी देत नसत बरं का. आपण सुंदराबाईंवरती एक एपिसोड केलेला आहे. त्यांचा स्वार्थ किंवा त्यांचा लोभ त्यांनी साधून घेतल्याशिवाय त्यांनी कधीच कोणाला स्वामी महाराजांच्या जवळ येऊन दिलं नाही. पण अन्नपूर्णाच्या बाबतीत काहीतरी वेगळंच घडलं. अन्नपूर्णाबाई सुंदराबाईंच्या अगदी खास मर्जीतल्या झाल्या, अगदी 2 दिवसात मर्जीतल्या झाल्या, त्यांची अगदी गट्टी जमली. एक दिवशी अन्नपूर्णाबाईंनी सुंदराबाईंना सांगितलं की महाराज एवढं तुमचं सगळं काय ऐकतायत तर माझ्यासाठी महाराजांकडे प्रार्थना करा. सुंदराबाईंचं जे काय भाग्य होतं म्हणा किंवा तिचं पुण्य जे काय होतं म्हणा किंवा त्याही पलीकडे जाऊन स्वामी महाराजांना सुंदराबाईंसारखं पात्र आपल्या पुढे ठेवायचं होतं म्हणा की ज्याच्यापासून आपण काही शिकू, काही कारण असू दे, पण इथे स्वामी महाराज सुंदराबाईंच्या अर्ध्या वचनातले होते. त्यामुळे सुंदराबाई ज्या ज्या लोकांना अडवायची ते स्वामी महाराज शांतपणे मुकाट्याने बघत असत. फार असे कमी प्रसंग आहेत की ज्या वेळेला सुंदराबाईंना स्वामी महाराजांनी याचा दम भरलेला आहे किंवा ओरडून बाजूला सारलेला आहे, पण सुंदराबाईंनी जर परवानगी दिली नाही महाराजांकडे येण्याची तर कोणाची येण्याची शामत नसायची. मग अन्नपूर्णाबाईंनी काय करावं? अन्नपूर्णाबाईंनी एक दिवशी सुंदराबाईंना सांगितलं की महाराज तुमच्या इतके मर्जीतले आहेत, महाराज तुमचं सगळं ऐकतात, तर माझी प्रार्थना महाराजांकडे करा. महाराजांना सांगा की मला मूल पाहिजे, माझी तब्येत बरी नसते, मला क्षयरोग झालेला आहे, तर मला गर्भधारणा होईल का तिथपासून सगळी सुरुवात आहे, पण मला ह्या जन्मामध्ये एखादं बाळ व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे.
आणि हे सगळं महाराजच माझं ऐकू शकतात. महाराजांनी मनात आणलं आणि महाराजांचा जर आशीर्वाद मिळाला तर हे सगळं काही घडू शकतं, माझी इच्छा पूर्ण होऊ शकते. कधी नाही ते सुंदराबाईंनी त्यांना ती खूप प्रेमाने शांत केलं. त्यामुळे काही काळजी करू नका, मी महाराजांना तुमच्या वतीने प्रार्थना करते, मी महाराजांना सांगते. आणि सुंदराबाई महाराजांपुढे गेल्या. आता सुंदराबाई त्या कधी महाराजांची आई व्हायच्या तर कधी महाराजांच्या मुलगी व्हायच्या. त्यांचा अधिकार होता महाराजांवरती. त्या महाराजांच्या पुढे गेल्या आणि त्यांनी महाराजांकडे प्रार्थना केली, महाराज त्या अन्नपूर्णाबाई आलेल्या आहेत आपल्याकडे, तुमच्या सुतांच्या बरोबर जे भाऊराव राहायचे त्यांच्या सौभाग्यवती, त्यांना खंत अशी आहे की त्यांना मूलबाळच नाहीये आणि परत त्यावर त्यांना क्षयरोग आहे, तर कृपा करून असं काहीतरी त्यांना आशीर्वाद द्या की त्यांना मूलबाळ होईल. त्यांची खूप इच्छा आहे. तुम्ही मनात आणलं आणि तुम्ही आशीर्वाद दिलात ते आनंद होईल त्यांना. तुमच्या त्या निस्सीम भक्त आहेत तर महाराज त्यांच्यावर खरोखर कृपादृष्टी करा. मी तुम्हाला प्रार्थना करते त्यांच्या वतीने. ते ऐकल्यावर स्वामी महाराज खदखदून हसले आणि म्हणाले, अगं सुंदरे, तू तिला बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायला सांग बरं, तिच्या इच्छा मनोकामना सगळं पूर्ण होतील. हे ऐकता सुंदराबाईंना सुद्धा खूप आनंद झाला. त्यांनी कसलाच विचार न करता त्या लगेच अन्नपूर्णाबाईंकडे आल्या. अन्नपूर्णाबाई तशा बाजूलाच उभ्या होत्या. तोच त्या म्हणाला की मला खूप छान वाटलं, खूप ऐकून मला खूप छान वाटलं, महाराजांनी मला काहीतरी करायला सांगितलं आणि वरती आशीर्वाद दिलेला आहे की तसं केलं तर माझ्या मनोकामना पूर्ण होणार. सुंदराबाई म्हणाल्या, बघा तुम्ही ऐकलंच ना सगळं, आता महाराजांनी सांगितलं तसं करायला तुम्ही ताबडतोब निघा. आणि काही दिवसांनी त्यांनी स्वामी महाराजांचा निरोप घेतला आणि भाऊराव आणि अन्नपूर्णाबाई मुंबईला आल्या. आता महाराजांनी सांगितल्यानुसार आपल्याला करायचे आहे हे मात्र त्यांनी मनामध्ये ती ठाण मांडून होत्या त्या. आणि महाराजांनी सांगितल्यानुसार केलं तर त्यांच्या मनोकामना पूर्ण होणार होत्या असा महाराजांचाच आशीर्वाद होता. आता आपण बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या. अक्कलकोटामध्ये असताना त्यांनी तसा विचार केलाच नाही की बोरीचं झाड म्हणजे नेमक्या कोणत्या झाडाला बोरीचं झाड म्हणतात. मग तर मुंबईला आल्यावरती त्यांनी भाऊसाहेबांना सांगितलं. भाऊसाहेब म्हणाले, बोरीचं झाड ते आणि काय असतं? खूप ठिकाणी त्यांनी चौकशा केल्या.
एक 100-125 वर्षापूर्वीचा काळ होता तो. स्वामी सुतांनाच आता 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानंतर जेमतेम 4 वर्षांनी महाराजांनी देह ठेवला. फोनच्या सोयी नव्हत्या, मोबाईल नव्हतं, काहीच नव्हतं. तेव्हा कुठल्या तरी एखाद्या सेवेकराला विचारावं किंवा आपण त्याला सांगावं, महाराजांना जरा विचारून आम्हाला सांगा बोरीचं झाड कुठचं. तशी काहीच सोय नसल्यामुळे आता पुन्हा अक्कलकोटला जाऊन कोणाला विचारणार की बोरीचं झाड म्हणजे कुठचं झाड. भाऊसाहेबांनी अन्नपूर्णाबाईंना सांगितलं, मला तरी वाटत नाही काय वेगळं झाड असावं ते, तू आपली पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घाल. आणि भाऊसाहेबांचं अन्नपूर्णाबाईंनी ऐकलं सुद्धा. कित्येक दिवस त्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू लागल्या, पण कशात काहीच नाही. महाराजांचे शब्द होते ते बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घाल म्हणजे त्या अन्नपूर्णाबाईचे सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. आणि सगळ्यात मोठी मनोकामना, सगळ्यात मोठी आकांक्षा कुठली जर असेल तर ती आपल्याला मुलगा होण्याची किंवा मूल होण्याची. आणि महाराजांच्या तोंडचे शब्द कधीच खोटे ठरणार नाहीत. त्याच्यामुळे तिला प्रश्न पडला की आपण ज्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतोय ते आपण बरोबर करतोय का चुकीचं करतोय, की आपल्याला बोरीचं झाड नेमकं काय ते कळलेलंच नाहीये. त्या पुन्हा भाऊसाहेबांकडे आल्या आणि म्हणाल्या, अहो आज कित्येक महिने मी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते, पण तसं काहीच घडत नाही या महाराजांच्या म्हणण्यानुसार. मग आता समजायचं काय? तेव्हा भाऊसाहेब तिला म्हणाले, काही हरकत नाही, आपण पुन्हा कांदेवाडी मठामध्ये जाऊया, स्वामी महाराजांना प्रार्थना करूया, तिथे दादाबुवा बसलेले सुद्धा असतील, त्यांना नमस्कार करूया, आपल्याला काहीतरी योग्य सुचेल. भक्तपणे दादाबुवांना नमस्कार करण्याखेरीज काहीच पर्याय नव्हता दुसरा वेगळा, कारण मुळात दादाबुवांची सदोदित ब्रह्मानंद टाळी लागलेली असायची. तुम्हाला सांगितल्यानुसार त्यांच्या जवळ कोणाची जाण्याची हिंमत नसायची, ते कधी कोणाबरोबर बोलत नसत. त्यामुळे त्यांच्याकडे जर कोण बोलायला गेलं तर पुन्हा त्यांचं रौद्र स्वरूप धारण करायचे ते, मग त्या समोरच्याची खैर नाही. पण अगदी क्वचित, अगदी क्वचित प्रसंगी ते माणसात सुद्धा असायचे, फार कमी वेळासाठी असायचे पण असायचे. भाऊसाहेब नशीबवान होते, त्यांच्या सौभाग्यवतींना स्वामी महाराजांचा आशीर्वाद लाभला होता. स्वामी महाराजांनी त्यांना काहीतरी करायला सांगितलं, एक उपासना करायला सांगितलेली, आणि त्यांना ती नेमकं ती स्पष्टपणे न समजल्यामुळे ते स्वामी महाराजांकडे कांदेवाडी मठामध्ये आले. स्वामी महाराजांना त्यांनी नमस्कार केला, आपली सर्व प्रार्थना केली.
आणि प्रार्थना करून माघारी फिरताय तोच त्यांना दादाबुवा दिसले. या दोघांनी दादाबुवांना नमस्कार केला. त्या दिवशी दादाबुवांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य होतं, ते शांत होते. नमस्कार करून सुद्धा त्यांनी नमस्कार स्वीकारला. एरवी ते धुमकून बघत सुद्धा नसत. तेव्हा त्यांची आशा आणखीन जरा उफाळली. त्यांनी असा विचार केला, बोरीच्या झाडाबद्दल आपण दादाबुवांनाच विचारलं तर. ते पुन्हा दादाबुवांच्या पाशी गेले आणि दादाबुवांना नमस्कार केला. की त्या दिवशी दादाबुवा अगदी व्यवस्थित होते. कोणी प्रश्न विचारावा तर ते सांगावे अशा मर्जीत होते. भाऊसाहेबांनी त्यांना प्रश्न केला, दादाबुवा मला एक प्रश्न पडलेला आहे. मी आणि माझी सौभाग्यवती अक्कलकोटला गेलेले असताना स्वामी महाराजांनी माझ्या सौभाग्यवतींना बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्यास सांगितल्या. आता बोरीचं झाड कुठचं ते काही कळेनासं झालंय आम्हाला. काही दिवस तिने पिंपळाच्या झाडाला सुद्धा प्रदक्षिणा घातल्या, पण ते बोरीचं झाड नसावं आणि महाराजांच्या आशीर्वादानुसार काहीच घडलेलं नाही अजून. तेव्हा दादाभाऊ हसले आणि म्हणाले, अरे पिंपळाचं झाड काय म्हणजे बोरीचं झाड आहे का? स्वामी सूत महाराजांना स्वामी महाराज बोरीचं झाड म्हणतात. त्यांना माझं बोरीचं झाड असंच संबोधतात ते प्रेमाने. हे तुम्हाला अक्कलकोटला कोणी सांगितलं नाही का? अहो सांगणारच कसं? अन्नपूर्णाबाईंना प्रश्नच पडलेला नव्हता. महाराजांच्या तोंडचा आशीर्वाद ऐकून त्या इतक्या खुश झाल्या होत्या की त्यांना कसलाच प्रश्न पडला नाही तेव्हा. आणि त्या सहज अति खुशाल आपल्या यजमानांबरोबर मुंबईला आल्या. आता मुंबईला आल्यावरती बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची तर बोरीचं झाड कुठचं हा प्रश्न पडलेला. पण दादाबुवांच्या तोंडून एवढं मात्र ऐकलं आणि ह्या दोघांनाही खूप आनंद झाला. आयुष्यात पडलेला एक मोठा प्रश्न त्यांना सुटलेला. पण महाराजांनी सांगितलेलं नेमकं करायचं काय हेच कळलं नव्हतं आणि ते दादाबुवांच्या माध्यमातून समजलं की खुद्द स्वामी सुत महाराजांची कृपा होती, स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद होता, त्यामुळे असं काय सगळं काय घडून आलं. आता स्वामी महाराज जर स्वामी सुत महाराजांना बोरीचं झाड म्हणत असत तर त्यांना प्रदक्षिणा घाल म्हणजे नेमकं काय? नंतर काही वेळाने इथल्या ज्या कांदेवाडी मठातल्या काही सेवेकरांनी त्यांना सांगितलं, अहो स्वामी महाराजांनी तुम्हाला प्रदक्षिणा घालायला सांगितलं याचा अर्थ एकच आहे की ह्या मठामध्ये स्वामी सुत महाराजांची सेवा करा, या मठामध्ये स्वामी महाराजांची सेवा करा. स्वामी सुत महाराज देहस्वरूप जरी इथे नसले तरी इथे जी काही पूजा अर्चा होते, जसं स्वामी सुत महाराजांना तुम्ही ज्या पद्धतीने मदत करत असायचे, सहाय्य करत असायचे, त्यांच्या बरोबरही राहत असायचे, तसे इथे आता सुद्धा राहा.
भाऊसाहेबांना ऐकून आनंद झाला, खूप आनंद झाला. ते आणि त्यांच्या सौभाग्यवती अन्नपूर्णाबाई या दोघेही ह्या मठामध्ये सेवा करू लागले आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादानुसारच घडलं. काही दिवसामध्येच अन्नपूर्णाबाईंना दिवस गेले. त्या गर्भवती राहिल्या. दोघांना त्याचा खूप आनंद झाला. त्यांनी लागली स्वामी महाराजांना नमस्कार केला, दादाबुवांना नमस्कार केला आणि ही बातमी सर्वत्र सर्वांना तिथे सांगितली. मग काय, त्या मठामध्ये आनंदी आनंद झाला. वातावरणच पूर्णतः असं काय प्रफुल्लित झालेलं काय विचारता कामा नये. मग मात्र अन्नपूर्णाबाई घरी राहू लागल्या. भाऊसाहेब आपलं कामधंदा नोकरी संपवून या मठात रोज येत असत. त्यांना तिथल्या सेवेकऱ्यांनी सुचवल्यानुसार ती सेवा त्यांची रोज चालू असत. काही दिवसांनी अन्नपूर्णाबाईंना भाऊसाहेबांनी माहेरी बाळंतपणास पाठवलं. पण चिंताही होतीच. एक तर शरीर कृश झालेलं क्षयरोगामुळे आणि त्यात ते बाळंतपण, ती निर्विघ्नपणे या बाळंतपणातून अगदी व्यवस्थित सुखरूपरित्या बाहेर पडू दे, तिचं बाळंतपण अगदी व्यवस्थितरित्या पार पडू दे, ती प्रार्थना ते स्वामी महाराजांकडे नेहमी करत असत. फोन नाही, मोबाईल नाही, काही नाहीये, त्यामुळे रोजचा समाचार मिळणार कसा? पत्र लिहिल्याशिवाय पत्राला उत्तर येत नाहीये. पण त्यांची स्वामी महाराजांवरती अगदी पूर्ण श्रद्धा होती. ते स्वामी महाराजांना नेहमी प्रार्थना करत की माझ्या सौभाग्यवती अन्नपूर्णाबाई बाळंतपणाला गेलेल्या आहेत खऱ्या, पण त्यांची तब्येत बरोबर नाहीये, त्यांचा व्यवस्थितरित्या बाळंतपण होऊ द्या. कधी कधी ते प्रार्थना करायला उभे राहिले का त्यांचा देहभानच हरपून जायचा. ते महाराजांची एक रूप व्हायचे. भाऊसाहेबांना सौभाग्यवतींची खूप काळजी होती. ते अगदी बेचैन होते. एके दिवशी त्यांनी रात्री स्वामी महाराजांना नेहमीप्रमाणे प्रार्थना केली आणि ते झोपी गेले. त्या रात्री स्वप्नामध्ये स्वामी महाराजांनी त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की तुझ्या बायकोच्या माहेरी मी स्नानास चाललेलो आहे. हे ऐकून भाऊसाहेब अगदी खडबडून उठले. स्वामी महाराज स्नानाला चाललेले आहे म्हणजे नेमकं समजायचं काय? महाराजांच्या या सांगण्याचा नेमका अर्थ काय? त्यांना खूप भीती वाटू लागली. महाराज स्नानाला जातायत म्हणजे नेमकं काय? हे शुभ का अशुभ हेच त्यांना कळेनासं झालं. भक्त मंडळी, त्यानंतर त्यांची झोपच जणू उडालेली. याच्यातच 2-3 दिवस गेले. आता मात्र त्यांनी ठरवलं की अन्नपूर्णाबाईंच्या माहेरी जाऊन आपण बघायचं की तिथे नेमकी परिस्थिती काय.
आणि अशातच एक दिवशी भाऊसाहेबांच्या दरवाजामध्ये पोस्टमॅन आला. पोस्टमॅनने भाऊसाहेबांच्या हाती एक पत्र दिलं. त्या पत्रात भाऊसाहेबांना एक आनंदाची बातमी होती. अन्नपूर्णाबाईंनी लिहिलेलं ते पत्र होतं. त्यांनी त्याच्यात भाऊसाहेबांना म्हटलेलं की आपल्याला एक सुंदर देखणा मुलगा झालेला आहे, मी सुखरूप आहे, बाळ सुखरूप आहे, महाराजांच्या आशीर्वादानुसार सर्व काय घडलेलं आहे. हा समाचार मिळताच भाऊसाहेबांनी लागलीच जाऊन महाराजांचे पाय धरले. त्या महाराजांच्या तसबिरी समोर तर नतमस्तक झाले. मुंबईला आल्यावरती त्या छोट्या बाळाला घेऊन त्यांनी स्वामी महाराजांच्या चरणावरती घातलं. कांदेवाडी मठात आले. स्वामी महाराजांचं जसं दर्शन घेतलं तसं तसं दादाबुवांचं सुद्धा दर्शन घेतलं. मग या लहान बाळाला घेऊन ते अक्कलकोटला सुद्धा गेले होते. अक्कलकोटला सुद्धा महाराजांचं दर्शन घेतलं. त्या छोट्या बाळाला महाराजांच्या चरणावरती घातलेलं. पण या सरदेशमुख दाम्पत्याचं पुढे काय झालं? तो मुलगा पुढे मग अक्कलकोटला येत होता का? आज त्यांचा वंश कुठे आहे? याबद्दलची माहिती काहीच नाहीये. आपण सुद्धा ती शोधतोच आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एक सर्वांना एक आवाहन करतो, या सरदेशमुख कुटुंबाबद्दल जर कोणाला काय माहिती असेल तर कृपया ते आमच्यापर्यंत पोहोचवा. माझ्या व्हिडिओच्या प्रत्येक डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असतो. आता सुद्धा मुद्दामून मी या स्क्रीनवरती देतोय. या कुटुंबाबद्दल की या कुटुंबाच्या वंशाबद्दल कोणाला काय माहिती असेल तर कृपया ती आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती समस्त स्वामी भक्तांपर्यंत जाईल. हे भाऊसाहेब सरदेशमुख हे स्वामीसुत महाराजांचे निस्सीम भक्त. स्वामीसुत महाराजांच्यामुळेच त्यांना प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी महाराजांचं दर्शन घडलं. जेव्हा ते स्वामी महाराजांकडे गेले आणि त्यांची व्यथा जेव्हा अन्नपूर्णाबाईंनी सांगितली तेव्हा प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी सुद्धा त्यांना स्वामी सुत महाराजांकडे आधी पाठवलं. स्वामी सुत महाराजांची सेवा करायला सांगितली. बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्यास सांगितल्या. आणि जेव्हा स्वामी सुत महाराजांची त्यांनी सेवा केली महाराजांच्या सांगण्यानुसार, तेव्हा त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण झाल्या. त्यांना मुलगा झाला, त्यांना आनंदी आनंद झाला. भक्तगण, ह्या घटनेवरती सुद्धा आपल्याला स्वामी सुतांचं महत्व कळतं, त्यांची महती कळते. जो स्वामी सुत महाराजांची उपासना करतोय किंवा जो स्वामी सुत महाराजांकडे नतमस्तक आहे त्याच्या पाठी सदोदित महाराज उभे राहिलेले आहेत, हे कित्येक प्रसंगातून आपल्याला कळतंय. तेव्हा या निमित्ताने पुन्हा मी या आपल्या स्वामी सुत महाराजांच्या 150व्या पुण्यतिथीच्या विषयाकडे येतो. येत्या 20 ऑगस्टला 2024 साली मंगळवार आहे. सर्व कामं बाजूला सारा आणि ना भूतो ना भविष्य असा हा योग साधून घ्या. स्वामीसुत महाराजांची 150वी पुण्यतिथी म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांची उपस्थिती. त्या स्वामी समर्थ महाराजांच्या उपस्थितीत हा सोहळा आपण साजरा करूया. अगदी एकमेकांना भेटूया. मी असणार, तुम्हीही या. आपण सर्वांनी मिळून या सोहळ्यामध्ये स्वामी नामात दंग होऊया. स्वामीसुत महाराजांचं स्मरण करूया. स्वामी महाराजांनी या सरदेशमुखांवरती केलेल्या कृपेचं स्मरण करूया आणि आपण सुद्धा स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद, स्वामी सुत महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.